शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय फक्त तीस ते पस्तीस दिवसामध्ये भरघोस उत्पादन मिळवून देणार आहे हे पीक आणि हे पीक आहे कोथिंबीरीचं पीक. आणि आज मी माझ्या स्वतःच्या शेतामध्येच ह्या कोथिंबीर पिकाचं भरघोस उत्पादन घेतलेलं आहे. मग नेमकी हे बियाणं आहे तरी कोणतं, तर हे आहे सुपर ग्रीन आर्डो सीड्स या कंपनीचं. विशेष म्हणजे अतिशय जबरदस्त आणि उत्कृष्ट असा वाण हा मला बघायला मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत कृषी सेवा चालक देखील आहे, शेतकरी देखील आहे, यांच्याकडनं देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकी कोथिंबीर पीक करत असताना कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. तर हे नियोजन मी सांगणार आहे आणि प्रतिक्रिया आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो, हे जे काय आर्डो सीड्स, हे जे काही सुपर ग्रीन ही कोथिंबीरीचं बियाणं आहे, तर याच्या आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवल्या होत्या, त्या टप्प्याटप्प्यानुसार तुम्हाला बघायला मिळतील. मात्र एकरी बियाणं लागत असताना शेतकरी बांधवांनाही सांगतोय आणि तुम्हाला देखील सांगतोय, आपल्याला बियाणं लागतंय वीस किलो याप्रमाणे. वीस किलो बियाणे आपण पेरणी करू शकतो आणि विशेष म्हणजे बाराही महिने हा तीस ते पस्तीस दिवसामध्येच निघणारा प्लॉट आहे. आता एक खासियत सांगायची झाली तर कृषी सेवा चालक असतील, व्यापारी असतील, तर जी व्यापाऱ्यांची मागणी काय असते तर आमच्या मालाला कत्री पाहिजे. पाहू शकता इथं झूम करून पाहू पाहिलं आपण तर ही कत्री जर असेल तर निश्चित स्वरूपात आपल्याला उत्पादन जास्त तर मिळतंय, पण बाजारभाव जास्त मिळतो. तर बाजारभाव आपल्या शेतकऱ्याच्या हातात तर नाहीये, पण कोथिंबीर पिकाचं उत्पादन घेत असताना तणनाशकाचं नियोजन येतं, खत औषधांचं नियोजन येतं आणि महत्त्वाचं येतं पाण्याचं नियोजन. हे नियोजन एकदम परफेक्टरित्या झालं आहे आणि शेतकरी देखील आपला प्लॉट पाहायला आले असता त्यांनी देखील अतिशय सुंदर प्लॉट असं आपल्याला नाव देखील दिलेलं आहे. तर आता आपण शेतकऱ्यांकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया, नेमकी सुपर ग्रीन व्हरायटी तुम्हाला कशी वाटली?
ते आत्ता जे आपण अ, माहिती ऐकली एक चांगल्या पद्धतीने आणि आत्ता जो प्लॉट पाहिला आम्ही या अ, सुन अतिशय सुंदर पद्धतीने यामध्ये पिकवला गेला आहे. खरं तर याला व्यापाऱ्यांनी चांगला एक बाजारभाव दिला पाहिजे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना पण अ, त्याचा फायदा होईल.
बरं, तर आता आपण अजून काही शेतकऱ्यांकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्हाला कसं काय वाटलाय प्लॉट हा?
अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट प्लॉट आहे. धान्याची वाढ पण चांगली झालेली आहे आणि त्याला जी बाजारामध्ये विक्रीसाठी आपल्याला आवश्यक असते ती धन्याच्या पानाला कात्री, ती कात्री जी ह्या धान्यावर चांगल्या प्रकारे दिसती, त्याच्यामुळे हा जो चायना व्हरायटीपेक्षा चांगला वाटतोय आणि याचं निश्चितच जर बाजारभाव मिळाले तर भरघोस उत्पन्न भेटू शकते,
बरोबर, म्हणजे एकंदरीतच कमी दिवसामध्ये कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन शेतकऱ्याला मिळतंय.
जास्त उत्पन्न भेटू शकते.
तर आता थोडंसं आपण कृषी सेवा चालक आहे यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया.
अं, जे आता मी तुमच्याकडनं हे बियाणं घेतलं होतं, खरेदी केलं होतं, तुम्ही जसं मला सांगितले होते तशाच पद्धतीने माल निघालाय.
जसं आपल्याला आपण जसं पेरलं होतं तसं आणि जे उत्पादन आपल्याला अपेक्षित होतं त्या हिशोबाने आपल्याला तसं चांगलं गळीत याचं होऊ शकतं. आता आपल्याला दिसतंय की याचा फुटवा, याच्या पानांचा रफनेस आणि जी चकाकी आहे धान्याला ती बाकीच्या धान्यापेक्षा अतिशय उत्कृष्ट आहे. आणि जी आपण यांनी जे बोलले ते कत्री लागती धान्याला एकदम बरोबर आहे, कारण ही कत्री ही अतिशय उत्तम आलेली आहे धान्याला, त्याच्यामुळं हा धाना चांगला आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने पेरण्यासाठी.
तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो की शेती करत असताना तरुणांचा उत्साह खूप महत्त्वाचा आहे, कारण आज प्रत्येक तरुणाने शेती करणं गरजेचं आहे आणि शेतीला जोडधंदा नवीन नवीन पिकं असतील किंवा इतरही हे करणं गरजेचं आहे. तर असाच एक तरुण आपल्यासोबत आहे. तर दादा, तुला कशा पद्धतीने हा धना वाटलेला आहे?
अ, धान्याचं पीक हे अतिशय सुंदर पद्धतीने पिकवलेले आहे आणि इथून पुढं पण अ, मला वाटतं हे हाच प्लॉट म्हणजे हेच बी आपण हे पेरावं शेतामध्ये आपल्या आणि हे उत्पादनासाठी चांगलं असेल, बरोबर उत्पादन असं मिळून देईल.
बरोबर. तर ह्या धान्याला अजून काय तुम्हाला ग्रीनरी शायनिंग क्वालिटी वगैरे काय वाटलं?
धान्याला चकाकी वगैरे क्वालिटी आणि पानांची संख्या वगैरे अशी अ, चांगल्या पद्धतीने अ, हे झालेली आहे, पिकवलेली आहे.
तर दादा, तुमचं काय म्हणणं आहे बुवा या धान्याबद्दल?
मी आत्ता Milind Bhor यांच्या यूट्यूब चॅनलला पाहून हे व्हिडिओ बघून इथं आलो, यांच्या प्लॉटला व्हिजिट दिली. तर इथं आल्यानंतर मला दिसलं का त्यांनी आर्नॉट सीड्स या कंपनीचं बी वापरलेलं आहे. तर याच्या इथं दिसतंय की वाफ्यामध्ये चकाकी आलेलं पान, पाण्याचं नियोजन व त्यांनी केलेला हा प्लॉट अतिशय सुंदर आहे. त्या पाना <clears throat> याच्यातून येणारा सुगंध वगैरे सगळा व्यवस्थित आहे. धन्यवाद.
अं, तर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर शेती करत असताना आपलं स्वतः आधी जे पिकवतो तेच मी शेतकऱ्यांना सांगत असतो आणि तोच अनुभव आज शेतकरी बांधवांना आलेला आहे. त्यामुळं एकदा अवश्य विचार करायचा आहे. तुम्हाला देखील कोथिंबीर धना पीक करायचं असल्यास, तीस पस्तीस दिवसात उत्पादन घ्यायचं असल्यास वापरायचं आहे आपल्याला सुपर ग्रीन आर्डर सीड्स याच कंपनीचं बियाणं. धन्यवाद.